मिरजेत बनावट नोटांचा कारखाना, पन्नास रुपयांच्या एक लाख नव्वद हजार रुपयाच्या नोटा जप्त, एकास अटक. मिरजेत बनावट नोटांचा छोटा कारखाना काढून चक्क पन्नास रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणणाऱ्या अहद महमंद अली शेख, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार शनिवार पेठ, गणपती मंदिरजवळ, मिरज याला SANGLI शहर पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून एक लाख नव्वद हजार रुपयांच्या बनावट नोटा, छपाई मशिनरी, साहित्य असा तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की SANGLI शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाचे पथक दिनांक सात रोजी पेट्रोलिंग करत असताना कर्मचारी संतोष गळवे, गौतम कांबळे यांनी आकाशवाणी केंद्राजवळ एक जण बनावट नोटा विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती खबऱ्यामार्फत मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना हा प्रकार सांगितला. त्यांनी तात्काळ सापळा रचून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. सहाय्यक निरीक्षक सागर गोडे, उपनिरीक्षक महादेव मोरे यांची दोन पथके परिसरात पाहणी करण्यास गेली तेव्हा आकाशवाणी केंद्राजवळ संशयित अहद शेख याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टच्या खिशात पन्नास रुपये दराच्या भारतीय चलनाप्रमाणे हुबेहूब दिसणाऱ्या पंच्याहत्तर नोटा जप्त केल्या. पोलिसांनी नोटांची निरखून तपासणी केली असता सर्वच नोटांचा कागद खऱ्या नोटांपेक्षा वेगळा दिसणारा आढळला. छपाईचा रंग आणि एका सिरीजच्या या एकाच नंबरच्या नोटा मिळून आल्या. त्याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. शेख याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने मिरजेत घराजवळ एका खोलीत बनावट नोटांची छपाई करत असल्याची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन छापा मारला. बनावट नोटा छपाईसाठीचे मशीन, कागद, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर अलाइनमेंट पेटी, cutter machine, cutter hair dry machine, पट्टी, लॅमिनेशन आणि रंगीत कागद असे साहित्य जप्त केले. तसेच पन्नास रुपये दराच्या शंभर नोटांचे अडतीस बंडल, अर्धवट छापलेली बंडले, मोबाईल असा एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अहद शेख याला अटक केलेली असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सहाय्यक निरीक्षक गोडे, उपनिरीक्षक पोवार, अंमलदार संदीप पाटील, सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, विनायक शिंदे, मुलाणी, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, योगेश सटाले, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, तपस्या खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.
Sangli जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख मान्य S P sir Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व शहर डी वाय एस पी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली SANGLI पोलीस श SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे अवैध धंदे व इतर गुन्हेगारी कृत्यांना रोखण्यासाठी काम करीत आहेत. काल दिनांक सात चार चोवीस रोजी पोलीस ठाण्यामध्ये खबर मिळाली की बनावट नोटा वितरित करण्यासाठी एक इसम आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. आकाशवाणी केंद्र हे आमच्या हद्दीत असल्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करण्या क्रम क्रमप्राप्त आहे. तात्काळ दोन पोलीस अधिकारी ए पी I सागर गोडे व महादेव पवार पी एस I यांच्या नेतृत्वाखाली दोन पोलीस पथकं तयार करण्यात आली व आकाशवाणी केंद्र SANGLI परिसरामध्ये सापळा रचण्यात आला. मिळालेल्या माहितीतील वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये त्याच्या अंगझडतीमध्ये दोन पाच पन्नास रुपये किमतीच्या बा बाजारी चलनी नोटा या दोन बंडलं मिळून आली. सदर नोटांच्या बंडलांची तपासणी केली असता तो सुमार दर्जाच्या कागदावर व परंतु हुबेहूब भारतीय चलनातील पन्नास रुपयाच्या नोटासारखे छपाई असलेल्या नोटा असल्याचे दिसून आले. सदर नोटांचे सिरियल नंबर त्याचप्रमाणे परंतु आणि काही नोटांचे क्रमांक हे एकसारखे असल्याने त्या बनावट नोटा असल्याची खात्री पटल्यानंतर सदर इस्माला ताब्यात घेण्यात आले. सदर इस्माचे नाव अहद अहमद मोहम्मद शेख, राहणार मिरज असे आहे. पोलीस हवालदार सचिन शिंदे यांच्या सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय चलनातील बनावट नोटा छपाई करून भारतीय अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा कट रचणे अशा विविध कलमांखाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये सदर इस्माने कबुली दिली की त्यांनी मिरजेमध्ये त्याच्या घराजवळ एका ठिकाणी नोटा छपाईचा कारखाना, छोटेखानी कारखाना तयार केला असून त्या ठिकाणी तो नोटा छपाईची यंत्रणा व अर्धवट छापलेल्या नोटा वगैरे त्या ठिकाणी आहेत. पोलिसांनी तात्काळ दोन पंचांना घेऊन त्या ठिकाणी धाड धाड घातली असता सदरचा नोटा छपाईचा कारखाना त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. सदर ठिकाणी दोन लाखाच्या तयार भारतीय चलनातील पन्नास रुपये किमतीच्या परंतु दोन लाख रुपये किमतीच्या नोटांची बंडलं मिळून आली. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या अशा पद्धतीच्या नोटा म्हणजे ज्या अजून कटिंग करून त्याची बंडल बांधायची होती अशा नोटा त्या ठिकाणी छपाई केलेल्या मिळून आलेल्या आहेत. सदर इस्माकडेच केलेल्या चौकशीमध्ये मागील सहा महिन्यापासून तो अशा पद्धतीने बनावट नोटा छपाई करून बाजारात वितरित करत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याची साखळी त्यांनी आतापर्यंत अशा कुणा किती लोकांमार्फत बनावट नोटा बाजारात वितरित केलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणावर छापून कोणाला दिलेले आहेत का, महाराष्ट्रात कर्नाटकात त्याची काही साखळी आहे का, काही साथीदार आहेत का, याबाबत त्याचा त्याच्याकडे तपास चालू आहे.
वितरित करण्याची पद्धत काय?
एक लाख रुपयाच्या नोटांच्या बदल्यामध्ये सत्तर हजार रुपये किमतीला तो ह्या नोटा विकत होता.